आला तुमचं.
मी प्रशांत राहुल दिवे, वानाडोंगरी शहर अध्यक्ष, बहुजन समाज पार्टी. आज सकाळी करीब तकरीबन 8 वाजताच्या दरम्यान महालक्ष्मी किराणा स्टोर्स ते टेंबरेच्या घराकडं जाणारा जो मार्ग आहे, त्या मार्गावरती सकाळी 8-8:30 वाजता स्कूल बस सोमलवार स्कूलची जी बस होती ती फसली होती, अडकली होती. मी 2 दिवसा अगोदरच ही पोस्ट केली होती. शासनाकडे तक्रार करून चुकलो आम्ही की त्या रस्त्याचं काम जो आहे हा ऐन बरसातीच्या वेळेवर काम चालू सुरू केल्यामुळे हा त्रास सामान्य नागरिकांना होणार होता. आणि 2 दिवसानंतर आज जे आहे, आज हे खरंच ते घडून आलेलं आहे, तिथं बस अडकलेली होती. तर माझी नगर परिषद वानाडोंगरीचे जे मुख्य अधिकारी साहेब आहेत, परिहार साहेब, त्यांच्याशी हेच विनंती आहे की तुम्ही त्वरित त्या मार्गाला जो काम सुरू आहे, त्वरित त्या मार्गावरचं काम लवकरात लवकर संपवून तो मार्ग मोकळा करावा. तसंच माझी तक्रार ही आहे मुख्याधिकारी साहेबांच्या विरुद्ध विषयी की मी वारंवार कॉल केला, मागेही मी कॉल केला तेव्हा त्यांनी कॉल उचलला नाही. मी व्हॉट्सअपवरती त्यांना मेसेजसुद्धा पाठवलेला आहे, पण त्यांच्या काही रिप्लाय आला नव्हता. तर असा कोणत्याही सामान्य नागरिकांसोबत व्हायला नको की एवढी जिम्मेदारीनी त्यांनी हे नोंद घ्यावी आणि यापुढे जर का कोणत्याही नागरिकांच्या जर कॉल आला तर त्यांना कमीत कमी रिप्लाय तरी द्यावं.
आपला फोन उचलला नाही का त्यांनी?
आज सकाळी मी गेला तेव्हा कॉल नाही उचलला आणि दोन दिवसा अगोदरही केला होता मी, तेव्हाही माझा कॉल नाही, तेव्हा नाही उचलला होता.
या आधी फोन केले ते का आपण? ते फोन उचलत नाही का?
आणि मग मला आज अर्ज करावी लागली किंवा मला तक्रार करावी लागली आज.
तुम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली का यांच्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून?
हो, मी जिल्हाधिकारीकडे तक्रार केलेली आहे.
मुख्याधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून.
हां, आणि मी केलेली आहे, तहसीलदाराकडे केलेली आहे, मी BDOकडे सुद्धा केलेली आहे आणि कमिशनर साहेबाकडे सुद्धा मी आज तक्रार केलेली आहे साहेबांची.
आता तुम्ही प्रत्यक्ष भेट घेतली साहेबाची?
हां, आता मी प्रत्यक्ष भेट घेतली.
ते काय म्हणाले?
ते म्हणाले की मला काही फरक पडत नाही.
तक्रार केली तर काही फरक नाही पडत म्हणते?
हां, असं बोलले ते.
हां हां
पण असो, पण आम्ही आपल्या मार्गाने बरोबर संघर्ष आमच्या जारी राहील आणि आम्ही प्रयत्न करत राहू.
हां. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे का तक्रार करा तुम्ही, मला काही फरक नाही पडत, असं राहुलजी परिहारांनी म्हटलं ना?
हां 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 मी व्हॉट्सअपवरती त्यांना पाठवलेला आहे मेसेज.
नाही, तुम्हाला म्हटलं का असं राहुल परिहार यांनी म्हटलं?
हो. हां, त्यांनी असं बोललेलं आहे आता थोड्या वेळा अगोदर जेव्हा आमची भेट झाली तेव्हा की तुम्ही तक्रार करा, मला काही फरक पडत नाही.
हां, काय म्हटलं त्यांनी? मला काही फरक नाही पडत असं म्हटलं त्यांनी.
हो. तर माझी हीच विनंती आहे त्यांच्याशी की सामान्य नागरिकांसोबत त्यांचे कॉल अटेंड करावे आणि त्यांची मागणी जी आहे ते एकदा लक्ष देऊन बघून घ्या व्हॉट्सअपवरती किंवा कुठेही त्यांच्याकडे आलेली आणि त्याच्यावर तर काहीतरी निर्देश त्यांचे जाहीर करावा.
तर तुमचं हे इच्छा असेल ना यांच्यावर आता जिल्हाधिकारी कार्यालयाने कारवाई करावी म्हणून.
हां, कार्यवाही करायलाच पाहिजे ना.
आपण कारवाईची मागणी केली ना, अर्ज दिले ना आपण?
हा, मागणी केलेली आहे मी.
हां.
तर आमची इच्छा आहे की जर हां, नगर परिषद कार्यालय.
तर हे वानाडोंगरी नगर परिषद कार्यालय आहे आणि मुख्याधिकारी राहुलजी परिहार आहेत.
परिहार आहे आता नव्याने.
त्यांच्या विरोधात तुम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे का यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करा म्हणून.
हो. बरोबर.
परंतु राहुलजी परिहार म्हणतात का तुम्ही किती तक्रार करा, मला काही फरक नाही पडत, असंच म्हटलं त्यांनी प्रत्यक्ष भेटल्यानंतर.
बरोबर. बरोबर. बोलले ते आता बोलले, थोडंसं या शब्द वापरला त्यांनी.
हां, मग तुमच्याशी बोलले ते, तुम्ही मी होतो त्या ठिकाणी.
हं. हं.
चला, जय हिंद, जय भारत.